ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माननीय सदस्य प्रणीति जी.
बताना तो. मैडम स्पीकर, बहुत बहुत धन्यवाद. मैं आज शून्यकाल के तहत आपसे ये कहना चाहती हूँ कि मेरी कॉन्स्टिट्यूएंसी पंढरपुर में वाखरी गांव है, वहाँ पे तिथे 5 दिवसापासून ऊसाचे शेतकरी त्या ठिकाणी उपोषणावर, आमरण उपोषणावर बसले आहेत आणि गेले 5 दिवस त्यांनी एक खूप तीव्र हे आमरण उपोषण चालू आहे. कारण का सोलापूरच्या आजूबाजूला जे साखर कारखाने आहेत त्यांनी त्यांचा जी इन्स्टॉलमेंट आहे, मुआवजा जो आहे तो 3200 ते 3500 रुपये फिक्स केला आहे. पण सोलापूरचे जे साखर कारखाने आहेत ते अजूनही शेतकऱ्यांना फक्त 2800 रुपये देत आहेत. एका बाजूला प्रचंड महागाई वाढली आहे, दुसरीकडे खताचं एक पोतं जे आहे ते 2000 रुपयाला मिळतं आणि ह्यावरून मोठ्या प्रमाणात शेतकरी पण कर्जबाजारी झालाय. तर मी तुम्हाला एवढंच विनंती करते की सेंट्रल गव्हर्नमेंटने
धन्यवाद माननीय सदस्य.
या ठिकाणी एक मिनिट इंटरव्हीन करून उसाला पहिला हफ्ता जो आहे तो 3500 रुपये मिळाला पाहिजे, दुधाला 50 रुपये प्रति लिटर मिळाले पाहिजे आणि गुन्हे जे दाखल झाले ते परत घ्यायला पाहिजेत, अशी मी निवेदन करते.